मोहोळ तालुक्यातील विरवडे खुर्द इथल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना आस्था सामाजिक संस्थेतर्फे दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंचं किट वाटप करण्यात आलं.
मोहोळ तालुक्यातील विरवडे खुर्द इथं पूरग्रस्त शेतकरी बांधवांना आस्था सामाजिक संस्थेतर्फे दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप जैन महिला संघटनेच्या सविता मुनोत, कमला कासवा, विमल सालेचा, आस्था संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, संचालक योगेश कुंदूर, सचिव सुहास छंचुरे, देविदास चेळेकर, सिद्धू बेऊर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी वेदांत तालिकोटी, अथर्व कोलुरे, रेवण हिरेमठ, विकास कुंदूर, सूरज छंचुरे, वेदांत तमशेट्टी, पिंटू कस्तुरे, बसवराज कलशेट्टी, आनंद उदगिरी आदी उपस्थित होते. पूरग्रस्तांना दिलेल्या किटमध्ये शेंगदाणा, गहू, तांदूळ, तूरडाळ, मूगडाळ, गव्हाचं पीठ, पोहे, चहापत्ती, साखर, टूथपेस्ट, सुप्रीम तेल, टॉवेल, सोलापुरी चादर, गाऊन, लहान मुलांचे कपडे, मोठ्यांचे टी शर्ट आदी जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं.
आपल्या तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, सगळ्या महाराष्ट्रात इतका पाऊस झाला आहे, तर गोरगरीब जे नदी काठचे लोक आहेत त्यांचे इतके हाल झाले, ते आम्हाला सगळ्यांना पाहून आनंदनी सांगितलं की बा आपल्याला मदत करायची आहे, तर कोणीच मागं नाही राहिलंय. सगळ्यांनी आनंद जवळ मदत केलेली आहे आणि आनंद बरोबर दाखवतोय का कुठं काय द्यायचंय काय नाही, ते आम्ही तसं वाटप करतोय. कारण लहान मुलांची बी खूप हाल होत आहेत, मोठ्यांचेही हाल होत आहेत. हे पाहून असे किट तयार केले आम्ही एकेकांना, तर रोज जी वस्तू जी लागते ती सगळ्यांना मिळावी हा उद्देश असतो आमचा, दुसरं काही नाही. धन्यवाद.
वेगवेगळे उपक्रम जे विद्यार्थी गरीब गरज गरजू होतकरू विद्यार्थी आहे त्यांना पुणे येथे या ठिकाणी आम्ही गेल्या महिन्यातच शैक्षणिक साहित्य शंभर विद्यार्थ्यांना बॅग, सर्व शैक्षणिक साहित्याचं वाटप त्या ठिकाणी करून एक सामाजिक बांधिलकी जोपासत आपण समाजात जर काही देणं लागतं या उद्देशानं ही काम संस्था करत आहे. तसेच अक्कलकोट या ठिकाणी स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त वेगवेगळे उपक्रम ज्या ठिकाणी भक्तांना जे स्वामी समर्थाची पालखी निघते त्या पालखी पालखीतील भक्तांना भाविकांना चार हजार थंड पेयाचं वाटप आणि सध्या पुढच्या महिन्यात दिवाळी आहे, दिवाळीचं म्हणजे संकट सगळ्यावरती आलेलं आहे पुरा पुरा पुरामुळे.